हा बाबा सोनालीताई करपे यांचा आज आपल्याला कीर्तन ऐकायचं आहे. त्यांचं थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होत आहे. स्टेजवर थोड्याच वेळात त्यांचं आगमन होत आहे. त्या समोर जो स्वर्गीय नानांचा पुतळा आहे त्या ठिकाणी पूजा चालू आहे. त्या ठिकाणी साध्वी सोनालीताई करपे या आलेल्या आहेत आणि तिथली पूजा आटपल्याच्या नंतर थोड्याच वेळात त्या स्टेजवर येतील आणि त्यानंतर आपल्याला त्यांच्या कीर्तनाचा आनंद घ्यायचा आहे.
व्हिडिओ घ्या ताई, व्हिडिओ घ्या, व्हिडिओ. थांबा एक व्हिडिओ घेऊन टाकाय. पुढे माग माग माग.
बंगला बांधणार, खूप खूप आपण सुखात जगू, पैसा खूप मिळेल हो. पण जो कोणी चिलीम विकत घेईल त्या चिलीममुळे कित्येकाचे प्रपंच संसार उद्ध्वस्त होतील, लेकरा बाळांचा तळतळाट लागेल, संसार उघड्यावर पडेल आणि त्या पैशासोबत लोकांचा शिव्याशाप आणि तळतळाट सुद्धा आपल्याला लागेल. तो म्हटलं मग काय करू? ती म्हटली येणारे उन्हाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही डेरे बनवा, लोक थंड पाणी पिण्यासाठी डेरे विकत घेतील.
ते कुंभार दादा होते आणि कुंभार दादा मातीच्या वस्तू बनवायचे. सगळ्यांनी खूप लक्षपूर्वक ऐका. सांगितलं सखी, सध्या चिलीमचा खूप जमाना आहे.
अगदी जनसेवेचाच पिंड. तर तसं ती जी कुंभारदादाची जी पत्नी होती ना, बिचारी खूप साधी होती, पण तिचे विचार फार सुंदर होते.
ठिकाणी हबाबा गुरुवर्य साध्वी सोनालीताई करपे महाराज यांचं हे कीर्तन आपल्याला आताच त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे कल्याण स्वामी संस्थान चकलंबा बीड इथे ते आपल्या संस्था चालवतात आणि मुलींना कीर्तनाचं शिक्षण देण्याचं काम त्या माध्यमातून ते करतात. काही आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की नानाची ही तेहतीसवी पुण्यतिथी आणि या तेहतीसव्या पुण्यतिथीमध्ये आम्ही प्रत्येक वेळेस कीर्तनकार कोण बोलवतो तर लेडीज कीर्तनकारच या ठिकाणी आम्ही बोलवतो आहे.
इतकंच नाही तर नरसिंह नामदेव संस्थानचा मी त्या ठिकाणी विश्वस्त आहे. आमचे सचिव लाडका शेठ सारखा सुद्धा इथं आहे. ते माझ्या वडिलाचं जे स्वप्न होतं तर या जिल्ह्यामध्ये जेव्हा मी आमदार झालो तर प्रत्येक शाळेला अकरावी बारावी दिल्याशिवाय मी राहिलं नाही आणि त्यामुळं मुलीचं शिक्षण या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी होते. आमचे लाजीबा पाटील त्या ठिकाणी आहेत की किती अकरावी बारावी दिली आपण? पंच्याऐंशी अकरावी बारावी देण्याचं काम या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये देण्याचं काम आपण या ठिकाणी केलं. की जे नानाचं स्वप्न होतं, माझ्या वडिलाचं स्वप्न होतं मुलगा शिकला पाहिजे, त्यावेळेस या ठिकाणी आपल्या मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी यांचं मोगलांचं राज्य होतं आणि विदर्भामध्ये इंग्रजाचं राज्य होतं. मोगलाचं राज्य असल्यामुळं आमच्या भागातील लोक या ठिकाणी त्यावेळेस शिकले नव्हते. आणि जेव्हा वडील त्या त्यावेळेस जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते त्यावेळेस नोकरी जर कोणाला करा म्हटलं तर नोकरी करायला या ठिकाणी शिकलेला माणूस या ठिकाणी सापडायचा नाही. आणि जे कोणी शिकलेलं होतं ते श्रीमंत घराण्यातले होते, चांगले शेतकरी, नावाजलेले शेतकरी होते. ते म्हणायचे, नाना आमच्या मुलाला तुम्ही नोकरी देण्याच्या ऐवजी पोलीस पाटील करा. पण विदर्भातले त्या ठिकाणी बरेचसे लोक या ठिकाणी लावून लावले आणि ते नानाचं स्वप्न होतं की या भागातले लोक शिकले पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून हे संस्था वाढवण्याचं काम या ठिकाणी आपण केलं. मुली शिकल्या पाहिजे, मुली या ठिकाणी हे राहिल्या नाही पाहिजे. मग ते असं पाहिलं नाही ही संस्था कोणाची आहे, विरोधकाची का संस्था असेल ना, त्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी अकरावी बारावी द्यायचं काम या ठिकाणी केलं. त्या ठिकाणी जेणेकरून मुली शिकले पाहिजे. आपले जे धोरण या ठिकाणी आहे की मुलगी पुढे आली पाहिजे, ती मुलगी एकाच घराचं नाही दोन घराचं नाव या ठिकाणी उज्ज्वल केल्याशिवाय राहत नाही. म्हणून इथे जमलेल्या सर्व वडीलधाऱ्या मंडळीला मी या ठिकाणी विनंती करतो की आपली मुलगी या ठिकाणी शिकली पाहिजे, मोठमोठ्या पदावर गेली पाहिजे. हेच या ठिकाणी स्वप्न जे नानांचं होतं. या ठिकाणी यू पी एस सी आहे, श्रीमंताच्या घरी अजिबात मुलगी दिली नाही, मी दिली, त्याचं शिक्षण झालं असा माणूस पाहून या ठिकाणी मुलगी दिली. नानावर जे आपण सर्वजण, माझ्या तिन्ही जवळीला पाच पाच एकराच्या वर जमीन नाही, फक्त तिन्ही जवळी कमिशनर आहे. आणि म्हणून ताई आज आज मी.